महाराष्ट्रातील जनतेने sharad pawar साहेबांचा विचार उचलून धरला आणि सर्व मतदारसंघात तुतारीचा विजय होण्यासाठी अथक परिश्रम केले. आमच्या जोडीला शिवसेना आणि काँग्रेसचे कार्यकर्ते देखील या विजयात सहभागी आहेत. महाराष्ट्रात महाविकास आघाडीला जो विजय मिळाला त्याबद्दल महाराष्ट्रातल्या शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर श्रद्धा ठेवणाऱ्या, महाराष्ट्रात धर्मनिरपेक्ष आणि प्रगतीच्या विचाराचं सरकार असलं पाहिजे या विचारसरणीला ज्यांनी बळकटी दिली त्या सर्व कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. महाराष्ट्र कधीही पक्षफुटीच्या बाजूने राहिला नाही. ज्या ज्या जेव्हा जेव्हा पक्ष फोडण्याचं काम झालं तेव्हा तेव्हा त्याचा निषेध महाराष्ट्राने व्यक्त केला आणि मला खात्री आहे की हा खरा निषेध विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्र मोठ्या प्रमाणात व्यक्त करेल. ही निवडणूक ही केंद्र सरकारची होती. केंद्र सरकारच्या या निवडणुकीमध्ये देशामध्ये जे चित्र होतं त्यामध्ये काही महत्वाचे मुद्दे हे सत्तारूढ पक्षाच्या विरोधात गेले, ज्याला महाराष्ट्राने अधिक चांगला प्रतिसाद दिला. आणि म्हणून आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की लोकसभेत जसं मतदान महाराष्ट्रातल्या जनतेनं महाविकास आघाडीच्या बाजूने आदरणीय sharad pawar साहेब, उद्धवजी ठाकरे आणि राहुल गांधी यांच्या बाजूने केलं, त्याचबरोबर आमचे दोन्ही कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष हे सगळे आमचे जे इतर मित्र पक्ष होते त्यांनी देखील महत्वाची भूमिका बजावली आणि महाराष्ट्रात हा विजय खेचून आणला. त्या महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार देखील मानतो. मला खात्री आहे की या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे काही गट देखील आमच्या बरोबर कार्यरत होते, त्याबद्दल देखील त्यांचे सगळ्यांचे आभार मानले पाहिजेत. अनेक अशा संघटना आहेत की ज्यांनी महाराष्ट्रात जनजागृती केली. विशेषतः डॉक्टर विशंभर चौधरी यांनी महाराष्ट्रभर फिरून जनतेच्या समोर काही महत्वाचे मुद्दे आणण्याचं काम केलं. ॲडव्होकेट सरोदेंनी देखील काम केलं, आमचे निखिल वागळेंनी देखील काम केलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पुन्हा जनजागृती करण्याचं काम या सगळ्याच महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या धुरीणांनी केलं. ते राजकारणात नाही आहेत, राजकारणाशी संबंध नाही, पण देशाचं भलं व्हावं आणि देशात महात्मा गांधींचा विचार पुढे गेला पाहिजे हा आग्रह करणाऱ्या सगळ्यांनी याच्यात परिश्रम घेतले. त्या सर्व घटकांचे देखील मी मनपूर्वक आभार मानतो. खरं म्हणजे महाराष्ट्राने सूर्याजी पिसाळ या व्यक्तिमत्वाचं कधी समर्थन केलं नाही आणि त्यामुळं महाराष्ट्रभर आज शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असो किंवा कुठलाही पक्ष फुटला तरी त्यातनं पक्षातून बाहेर गेलेल्यांचं समर्थन करायचं नाही, ही मानसिकता महाराष्ट्राची आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचाच होता आणि या निवडणुकीत पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांचाच विचार पुन्हा एकदा महाराष्ट्रात विजयी झालाय. कोल्हापूरचे छत्रपती श्रीमंत शाहू महाराज यांचा विजय आणि त्यांनी घेतलेली उमेदवारी ही महाराष्ट्रालाही संदेश देणारी होती की शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि तो महाराष्ट्रच त्यांचाच राहील, त्या विचाराचा राहील. आज आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रभर प्रचंड सभा घेतल्या, याही वयात महाराष्ट्रभर फिरत होते, रात्रंदिवस त्यांनी परिश्रम घेतले. जवळपास 3 ते 4 सभा एकेका दिवशी आणि काही दिवशी तर 5 ते 6 सभा त्यांनी केल्या आणि अथक परिश्रम पवार साहेबांनी केल्यामुळं महाराष्ट्र हा जागृत ठेवण्याचं आणि महाराष्ट्रातल्या आमच्या दुसऱ्या तिसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम पवार साहेबांच्या सभांनी केलं. महाराष्ट्रात 10 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसने उभे केलेले, त्यातल्या 7 उमेदवार जवळपास आता विजयी झालेले आहेत असं दिसतं आणि त्यामुळं एक चांगला स्ट्राईक रेट राष्ट्रवादी काँग्रेसनं सिद्ध केलेला आहे. आमचे 2 उमेदवार बीड असेल किंवा सातारा असेल, हा आमचा अनपेक्षित घसरता पराभव आहे आणि त्यामुळं मला वाटतं बीडची मतमोजणी अजून चालू आहे, पण आम्ही तिथं कमी पडलोय. आता शेवटच्या फेऱ्यांमध्ये किती कव्हर होतोय मला माहित नाही, त्यामुळं अन्यथा महाराष्ट्रातल्या 7 ठिकाणी अतिशय उत्तम विजय मिळवलाय. सुप्रियाताई सुळे या इथं आज स्वतःहून आलेल्या आहेत. सुप्रियाताईंचा विजय हा महाराष्ट्रातलाच नाही तर देशातल्या चर्चेचा विषय झालेला होता आणि प्रत्येक जण महाराष्ट्रातल्या 47 जागांवर फार चौकशी करत नव्हतं, पण बारामतीच्या 48वी जागा काय होणार याची चर्चा देशभर चाललेली होती. देशाच्या बाहेरच्या लोकांनाही काळजी होती की बारामतीत काय होणार आणि मला अतिशय अभिमान आहे की सुप्रियाताईंचा विजय हा जवळपास 1,53,000 मतांनी विजयी झाला. असा घवघवीत आणि मोठा विजय इतकी प्रतिकूल परिस्थिती असताना सुप्रियाताईंनी मिळवून दाखवला, याचं श्रेय मी सुप्रियाताईंच्या जनसंपर्काला देईन. पूर्ण वेळ एक खासदार स्वतःच्या मतदारसंघात किती देऊ शकतो आणि तेवढाच 100% हजेरी लोकसभेत कशी दाखवू शकतो याचा एक आदर्श सुप्रियाताईंनी घालून दिलेला आहे. सुप्रियाताई या म्हणूनच संसद रत्न वारंवार होतात, त्यांच्या संसद रत्न होण्याच्या बद्दल टीका झाली, पण संसद रत्न काय असतो हे बारामतीच्या लोकसभेच्या मतदारांनी आज देशाला पुन्हा एकदा दाखवून दिले. आमचे दोन्ही संसद रत्न सुप्रियाताई सुळे आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे मोठ्या विजयानं आज विजयी होत आहेत, फरकाने विजयी होत आहेत. आणि उरलेले आमचे सगळे निलेश लंकेचा विजय देखील एक सामान्य कार्यकर्ता कसा धनशक्तीच्या विरोधी लढू शकतो, सर्व साधनांच्या विरोधी लढू शकतो, हे निलेश लंकेंनी सिद्ध केलेलं आहे. त्यामुळं पैसा फार महत्वाचा नसतो, प्रतिमा महत्वाची असते आणि लोकांच्यात मिसळणं जास्त महत्वाचं असतं. त्या निलेश लंकेंचंही अभिनंदन. त्याचबरोबर आमचे भास्करराव भगरे हे अतिशय सामान्य घरातून आलेले, शिक्षक पेशा आणि शिक्षक पेशात काम करणारा, पण आमचा तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष दिंडोरीचा, हा लोकसभेला उभा करण्याचा निर्णय पवार साहेबांनी आणि आमचे श्रीराम शेट्टी आणि तिथल्या सगळ्या सहकाऱ्यांनी घेतला. त्यांनाही विजयी करण्याचं काम त्या भागातल्या जनतेनं करून दाखवलेलं आहे. त्यामुळे भास्कर भगरेही अतिशय चांगल्या मताने विजयी झाले. बाळ्यामामा म्हात्रे हे आमचे भिवंडीचे उमेदवार, त्यांच्यासाठी थोडासा आम्हाला जागा मिळवणं अवघड झालं, पण जागा जिंकणं सोपं झालं, कारण बाळ्यामामा म्हात्रे हे प्रचंड ताकदीनं त्या ठिकाणी त्यांनी प्रचार केला, काम केलं आणि त्यामुळं मला खात्री आहे की आमचे माळशिरस म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघाचे धैर्यशील मोहिते पाटील हे सगळंच घर पूर्वीपासून पवार साहेबांना मानणारं होतं. पवार साहेबांच्या श्रद्धा होती. 5 वर्षापूर्वी काही गैरसमजामुळे आमच्यापासून विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या बरोबरचे काही लोक थोडेसे बाजूला गेलेले, पण 5 वर्षात पवार साहेबांचं संघटन कौशल्य एवढं महत्वाचं आहे की पवार साहेबांनी पुन्हा त्यांना आपल्याबरोबर घेतलं. विजयदादा मोहिते यांनी पवार साहेबांना साथ देण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्राचं चित्र बदलायला त्याची एक मोठी मदत झाली आणि आज धैर्यशील मोहिते पाटील ही मोठ्या फरकाने विजयी झालेले आहेत. आमचे अमर काळे हे वर्ध्यातून विजयी झालेले आहेत. अमर काळे हे अतिशय कमी बोलणारे पण सगळ्या लोकांना मान्यता असणारे उमेदवार म्हणून आम्ही त्या ठिकाणी उभे केले, तेही विजयी झालेले आहेत. असे आमचे 7 उमेदवार हे चांगल्या मताने जनतेने विजयी केलेले आहेत. आम्हाला मनात सल आहे ती सातारचा पराभव आमचा निसटता पराभव आहे, कारण पवार साहेबांना मानणारे सातारा जिल्हा आहे, पण थोडीशी गहाळपणा झाला आणि आमची ती सीट आम्ही पराभूत झालो, आमची सीट तिथं पराभूत झाली. आमचे शशिकांत शिंदे पराभूत झाले, याचं दुःख आम्हा सगळ्यांना आहे. त्याचबरोबर आमचे त्याच पद्धतीनं बीडची सीट लढाई करते श्रीराम पाटील नवखे उमेदवार होते, त्यांनी रावेरला चांगली लढत दिली. असे आमचे 10 उमेदवार आज त्यांचा निर्णय होता, त्यातले 7 विजयी झाले. महाराष्ट्रातल्या त्या सगळ्याच भागातल्या जनतेचे मी मनपूर्वक आभार मानतो.